प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर जालना जिल्हाधिकारी कार्यालयाची इमारत रोषणाईने उजळली. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजऱ्या होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर जालना शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीला आकर्षक रोषणाई करून सजवण्यात आले आहे. तिरंगा रंगछटांतील लाईट्समुळे संपूर्ण परिसर देशभक्तीच्या वातावरणाने भारावून गेला आहे. संध्याकाळ होताच जिल्हाधिकारी कार्यालय इमारत रोषणाईमुळे अधिकच खुलून दिसत असून नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. स्वातंत्र्य, एकता आणि लोकशाही मूल्यांचे प्रतीक असलेल्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत जिल्हा प्रशासनाच्या वतीने ही विशेष सजावट करण्यात आली आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्ह्यात विविध शासकीय कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असून या रोषणाईमुळे शहरातील उत्साहात आणखी भर पडली आहे. नागरिकांकडूनही या आकर्षक सजावटीचे कौतुक केले जात आहे.